पूर्वीच्या बायका रुपया कुंकू लावायच्या, ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हलत नव्हतं. घरची वैतागली तरी म्हातारा हले ना. दोन वेळा पॉझिटिव्ह निघालं तरी हले ना. कराडला जाऊन माघारीच येते. कशामुळं? म्हातारीच्या कुंकवात ताकद होती. हा पूर्वीचा काळ होता. विश्वास, एकामेकावरती विश्वास होता म्हातारा म्हातारीचा. महाराज जुनी लोक बघा, जुनी म्हातारा म्हातारी रानात निघाली तर दोघांच्या मध्ये कासरावर अंतर असायचं. म्हाताऱ्याला जर का विचारलं का नाही, बाबा तुम्ही एवढ्या पुढं, आजी एवढ्या माग, म्हातारा म्हणायचा फकड्याला विश्वास आहे, म्हातारे आपल्या पायावर पाय ठेवूनच येणार. म्हाताऱ्याला माहित होतं म्हातारी मागच्या मागं उसात कुठं गायब होणार. आता विश्वासच राहिला नाही महाराज. गाडीवर बसली तरी अशी बसते, पुढचं गाडी चालू होते का मागचं चालू होते हेच कळलं. विश्वास नाही राहिला व, गाडीवर सुद्धा लांब बसवायची लेवल राहिली नाही. विश्वास नाही. हा विश्वास राहिला नाही, त्याला विश्वास पाहिजे. हा जुन्या लोकांचा विश्वास होता, लक्षात ठेवा. फक्त महिला मंडळांना दोन ठिकाणी न्यायची परमिशन नाही. महिला मंडळांना कुठं दोन ठिकाणी नेत नाहीत. एक तर माणसं मैताला गेले होते, अग्नीला नेत नाहीत. तुमच्याकडे नेत आहेत का? नाही नाही, अग्नीला महिला मंडळ नेत नाहीत. का नेत नाही? ते ज्वालाग्र पदार्थ आहे, पेटवायच्या ठिकाणी तिसनी नेत नाहीत. आणि दुसऱ्या ठिकाणी कुठं नेत नाहीत बायकांना? Petrol pump. हा तिथं लिहिलेलंच असतं पेट्रोल पंपावर, ज्वालाग्र पदार्थ आत आणू नये. म्हणून शक्यतो शाना नवरा असेल ते बायको पेट्रोल पंपाच्या बाहेर सोडून मग आत जातो. त्याला माहित आहे गावात पेटी होती तेवढे पेटी होती, इथं लोकांचा पण पेटवायला. विश्वास राहिला नाही महाराज, विश्वास राहिला नाही. हा पूर्वी विश्वास होता, कुंकुवात ताकद होती. रुपयाड कुंकू, ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हलत नव्हतं. आता लग्नाला सात आठ वर्ष आटॅक फाटॅक जाटॅक झाली, बिना बोर्डाची गाडी फिराय मोकळी, लाव बुकान चल दिंडीला. जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं, जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. उद्यापासून ठरवा, कोणी कुंकू लावायचं कोणी टिकली लावायची. वाडगे माय. आणखी मावश्या, हा एक तर मुर्दा लॉकडाऊन पासून निळ्या हिरव्या नोटा बघितल्या की हसतो. हा तुला का सारखं बांबला होतो काम आहे. दिले की दिले की आत्यानं दिले की दिले की आत्यानं. शिखरचा मामा राहिला वय, हे बोकिया. आणखी हा देतो देतो मामा पण देतो, आता मार खाऊ नको, गप गप की जपा पकड. हा बापा बापा गेला मुर्दा, बापन दोघं सारखे दमी होते मला. हा जातो जातो जातो. शिकड इकडे मामा देत नाही, देतो इकडचा बी मामा देतो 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 मामा देतो देतो. गप गप तरी मावशे गप गप घे ये बघ गप हा गप ना गप हा दिलं बघ दिदी ना यो बाई बाई दिदीने नव्या करून आता ना हस की मुर्दिया बापा गेला हसत सुद्धा ना बापा गेला गप गप देते देते. तरी मावशे गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणले मावशी, अकरा लेकरं घरात ठेवले. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.